बिल्कुल, तो इन तस्वीरों के जरिए आप भव्य, दिव्य और नव्य मंदिर को देख सकते हैं। प्रभु श्री राम का ये मंदिर, और आज पूरा अयोध्या, नर नारी हर कोई आज खुश है, खुशियों से झूम रहा है। हर एक कदम, हर एक पग सिर्फ और सिर्फ एक ही दिशा में जा रहा है, भगवान श्री राम के इस अद्भुत मंदिर की तरफ।
Hello, Namaste, Om Namah Shivaya. This is Sunny Aher and welcome back to my YouTube channel Sunny Aher vlog. So guys, सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. आज आहे 22 जानेवारी आणि तुम्हाला माहिती आहे आज काय विषय. रामा रामा रटते रटते बीते रे उमरिया. खरी गोष्ट आहे, 500 वर्षाची प्रतीक्षा पूर्ण आलेली आहे आणि 500 वर्ष एवढा काळ गेल्यानंतर आज अयोध्यामध्ये रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते आणि त्यामुळे पूर्ण देशात जल्लोष आहे. सण म्हणून साजरा करताय आजचा दिवस लोक. त्याच प्रकारे आज नाशिकमध्ये पण जल्लोष आहे, उत्साहात आजचा दिवस साजरा होतोय. आजच्या ब्लॉगमध्ये आपण तेच दाखवणार आहे की नाशिकमध्ये कुठं कुठं जल्लोष आहे ते आपण आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पहिल्यांदा मोटो व्लॉग करणार आहे. आज आपण मोटो व्लॉगिंगला स्टार्ट करणार आहे. आपला सेटअप रेडी झालेला आहे, फक्त आपला माईक आपल्या मित्राकडे राहिलेला आहे. सो आधी आपण त्याच्याकडे जाऊ, तिथून माईक कनेक्ट करू आणि त्यानंतर मोटो व्लॉगिंग स्टार्ट होईल. आता आपण निघूच थोड्या वेळात, काही विषय नाही. ॲक्च्युली आज काही सण नाही किंवा काहीतरी भेटलंय असं, पण आज एक आतून आनंद आहे. म्हणजे का उत्साह आहे हेच कळत नाही, एक्सप्रेस नाही करता येते की नेमकं का एवढा आनंद होतोय. सो आज आपण जाणार आहे, आज आपण मोटो ब्लॉग पण करू. आज आपण ज्या ज्या ठिकाणी तामझाम केलेलं आहे असं त्या ठिकाणी पण जाऊ. त्यानंतर आपण जाऊ रामकुंडावर, त्यानंतर आपण जाऊ काळाराम मंदिर, गोराराम मंदिर, सर्व ठिकाणी जाणार आहे. ॲक्च्युली आपल्या नाशकाला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे नाशिक पंचवटी आणि आपण त्याच ठिकाणी जन्माला आलेलो आहे. सो ही एक फार गर्वाची गोष्ट आहे, म्हणजे जास्त नशीबवान म्हणू. तो आता आपण निघू, फिरू, मज्जा करू, काही विषय नाही. आरती चालू आहे.
पूरा भगवा. पाहिलं ना, सगळीकडे भगवामय झालेले. बाय बाय, म्हणून पाय भगवी उडी घालून आलेलो मी काय. हा तेव्हा तुझ्या टी शर्ट मध्ये पण भगवा आहे पाय. मला वाटलं याला मस्त सजवून ठेवलं असेल तू.
मला वाटलं तू फुलं वगैरे घेऊन येशील आता.
रामा रामा रटते. हॅलो, नमस्ते, ओम नमः शिवाय. This is Sunny Aher and welcome back to my YouTube channel Sunny Aher vlog. So guys, आज आपण पहिला मोटो व्लॉग करतोय आणि आज आहे 22 जानेवारी. सांगायची गरज नाही आज काय आहे. ऑल ओव्हर इंडियामध्ये महोत्सव साजरा होतोय जोरदार. अयोध्यामध्ये मंदिर प्राणप्रतिष्ठानबद्दल सर्व भारी भगवामय झालेलं आहे. सो त्यामुळे नाशिक पण एकदम भगवामय झालेलं आहे, खतरनाक. तुम्ही पाहिलं असेल आता जेवढा व्हिडिओ, ॲक्च्युली त्यावेळेस आपल्याकडे माईक नव्हता म्हणून आपण आत्ता मोटो व्लॉगिंग स्टार्ट करतोय. आत्ता आपण आलो होतो आपल्या क्लासवर, पहिला मोटो व्लॉग. तेव्हा सर्वीकडे एकदम खुशीचा माहोल आहे, भारी वाटतंय एकदम. आणि खरंच आनंदाची गोष्ट आहे, 500 वर्षाची प्रतिज्ञा पूर्ण झालेली आहे. 500 वर्ष ज्या गोष्टीची आतुरतेने लोक वाट बघत होते, फायनली त्या ठिकाणी रामललाची मूर्ती प्राणप्रतिष्ठान आज झालेलं आहे. नाशिकमधले सर्व मंदिरं असे सजलेले आहेत आणि सर्व ठिकाणी गाणे वगैरे वाजतंय रामाचे. एकदम रामराज्याची फिलिंग येते खरंच. कालिका माता नाशिकचं ग्रामदैवत, ते पण मंदिर मस्त सजवलेलं आहे. सो आज उद्धव ठाकरे पण येणार आहे नाशिकमध्ये. काळाराम मंदिरात आरती करायला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. ॲक्च्युली खरं योगदान यांचंच होतं आणि आज त्यांची शिवसेना फुटते, दुर्दैवाची गोष्ट आहे. आज खरं बाळासाहेब ठाकरे पाहिजे होते. ज्यावेळेस बाबरी मस्जिद पडली, हजारो शिवसैनिक बाळासाहेबांच्या सांगण्यावरून कार सेवा करायला अयोध्यात गेले होते. बाबरी मस्जिद पडल्यानंतर एकही पक्ष त्याची जिम्मेदारी घेत नव्हतं. सगळ्यांनी हात काढून घेतले, BJPने पण हात काढून घेतले होते, पण एकमेव बाळासाहेब ठाकरे असे होते जे बोलले होते की होय, माझ्याच शिवसैनिकांनी पाडली बाबरी मस्जिद. आणि आज ते पाहिजे होते त्यांना, हे त्यांनी स्वतः हे डोळ्यांनी पाहिलं पाहिजे होतं की राम मंदिर बनतंय. सो गाईज, आता आपण आलो अशोक स्तंभावर आणि तुम्ही पाहू शकता इथं तामझाम. हा, मी बटाटा खाणार आहे, एवढा बटाटा आहे तो. सो गाईज, आता आपण आलो अशोक स्तंभावर आणि अशोक स्तंभावर तुम्ही पाहू शकता की ते खतरनाक खतरनाक माहोल आहे. संध्याकाळी पण मज्जा येणार आहे. आपण संध्याकाळी जर जमलं तर परत येऊ, काही विषय नाही. आता प्रसादाचा लाभ घेऊ. प्रसाद बाहेर लागलेला आहे, इच्छा नव्हती तरी 4 तोरण जोडलेले मी आणि याने 3. भारी लागलं. <laughs> आता आपण थांबलो होतो इथं अशोक स्तंभावर, कारण की खतरनाक मॉल दिसत होता आणि प्रसादाचा लाभ पण घेतलेला आम्ही लोकांनी. आता पुढे जाऊ. आता आपण थांबलो होतो अशोक स्तंभावर. अशोक स्तंभावरून आपण चाललोय रविवार कारंजा. मज्जा आली अशोक स्तंभावर, मज्जा आली, कारण की तुम्ही पाहिलं किती खतरनाक माहोल होता आणि संध्याकाळी बी एवढाच खतरनाक माहोल असणार आहे. तर आपण संध्याकाळी परत येऊ, संध्याकाळी परत सर्व फिरू आपण, काही विषय नाही. संध्याकाळी याच्यापेक्षा जास्त गर्दी असेल असं मला वाटतंय.
उन अनगिनत कार सेवकों के और उन अनगिनत संत महात्माओं के हम सब ऋणी हैं।
गणपती बाप्पा मोरया. मंदिर पाय मस्त सजवले पाय. सन्या रामराज्य आलं. अरे पण मग रामराज्यात जर मंदिराचं 12 वर्ष काम चाललं तर कसं होईल? किती वर्ष आले या मंदिराला? अरे पण बनलं कुठं अजून? सुंदर नारायण मंदिर ज्याचं काम 7-8 वर्ष आले, म्हणजे मागचा कुंभमेळा झाला 2015चा आणि तेव्हापासून काम सुरू केलेलं आहे. अजून त्याचं फक्त मेन गाभारा झालेला आहे, बाकीचं बाकी आहे सर्व. शब्द संपले, तावा तावातले काय काय बोलून घेतलं. हवा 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 जास्त आनंदी बरं का. हे बघ, दिसला का, दिसला का कुर्ता बिर्ता. सो आता आपण आलोय रामकुंडावर आणि हे कपालेश्वर महादेव मंदिर, तिथेही खूप गर्दी आहे. हे बघ, नानांनी झेंडा बघ केवढा लावेल. नाना पर्सनल डीजे घेऊन वाचताय, पाहिलं ना? ढैया का ढैयाक, ढैया का ढैयाक, ढैया का ढैयाक, ओम वॉल ऑफ नाशिक, सर्वीकडे राम राम, ओम बजरंग, मोकार गर्दी मोकार गर्दी. इथं काहीतरी कार्यक्रम आहे का संध्याकाळी? श्रीराम सगुण सुंदर आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सो गाईज, आता आपण आलेलो आहे रामकुंडावर आणि रामकुंडावर तुम्ही पाहू शकता एकदम खतरनाक माहोल आहे. आज नेहमीपेक्षा जास्त गर्दी आहे आणि इथं आपले काही मित्र भेटले, चाइल्डहुड मित्र भेटलेले आपले, हां बालपणाचे मित्र भेटलेले आणि त्यांची पण प्रतिक्रिया घेऊ आपण.
नाही ते बालपणाचे म्हण ना.
अँडी शेठ, जय श्रीराम.
हॅलो हॅलो, जय श्रीराम.
साहिल भाऊ,
देऊन जय
जय श्रीराम.
हिमांशू,
श्रीराम. भाई, खूप मोठा दिवस आहे आजचा, काय सांगू मी तुम्हाला. खूप 500 वर्ष लागले, 500 वर्ष. पण आज आपल्या पूर्वजांमुळं सगळं काही साकार झालंय. हा दिवस पाहिला आपण खूप छोटे, एवढ्या लोकांनी आहुती दिली आहे. तो तुम्ही कार्यकाल बघताय का?
झालेले, हां तोच.
कार्यकाल म्हणजे 500 वर्ष तर तिथं मस्जिद होती, त्याच्यानंतर 92 मध्ये मस्जिद तुटली, त्याच्यानंतरचा पण खूप महत्त्वाचा काळ होता. आणि शेवटी मी एकच सांगू शकतो, कंधे से ऊंची छाती नहीं होते, धर्म से बडी जाती नहीं होते.
हां सही बात, सही बात.
जय श्रीराम. अरे मजाक नाही सांगत मी, 20 किलोमीटर लांब जरी गेलो ना तरी छोट्याशा मंदिरात इतके सारे लोक जमलेले.
हां तेच
काय नाव अर्जुन? अर्जुन किती वर्षाचा आहे?
आता 13.
काय करतो तू?
शाळेत जातो.
कसं वाटलं
काय मग आज सुट्टी दिली का?
हा.
का बरं?
श्रीरामाची प्राण प्रतिष्ठा आहे म्हणून सुट्टी दिली.
अरे वा, अरे वा,
पण झालता ते बरोबर.
ना रे?
हनुमान झाला आता, हनुमानच दिसतो ना तो.
खूप छान, फार आनंद होतोय आज प्रभू श्रीरामांचं दर्शन होतंय.
हां
साक्षात ते आज अयोध्येमध्ये सुद्धा त्यांचं आगमन होतंय, त्याच्यामुळे फार आनंद आहे एक नाशिककर म्हणून.
तसं राम सर्वांचे, म्हणजे राम आपल्या देशात जन्माला आलेले, म्हणजे सर्वांना भाग्याची गोष्ट आहेच, पण आम्ही स्वतःला जास्त नशिबान मानतो, कारण की स्वतः रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आम्ही जन्माला आलेलो आहे पंचवटीमध्ये.
वनवासाचा भरपूरसा हिस्सा त्यांनी इथे स्पेंड केलेला आहे.
हां इथे पार केलेला. हां
जसं की सीतामातेला आपल्या इथूनच हे केलं गेलं पंचवटीतून.
पंचवटीतून ज्या ठिकाणी लक्ष्मणाने लक्ष्मण रेखा ओढली होती ते पंचवटीत आहे,
शूर्पणखेचं नाक इथे कापलं गेलं. नाशिक नाव
म्हणून नाशिक नाव ठेवलं. आणि स्वतः सीतेचा संसार ज्या ठिकाणी तिथं सीता गुंफा म्हणून ती जागा फेमस आहे. तपोवन आहे ज्या ठिकाणी रामाने वनवासात काही दिवस घातले. रामशेज किल्ला आहे ज्या ठिकाणी श्रीराम प्रभू श्रीराम विश्रांतीसाठी जात होते, त्यामुळे त्याचं नाव रामशेज पडलं. असं सर्व ऐतिहासिक नगरी आपली आणि भारी वाटतंय, म्हणजे आम्ही जास्त नशिबवान आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
छान सुंदर वाटतंय आणि काहीतरी
हां
खूप म्हणजे असं काहीतरी वाटतंय की सांगू शकत नाही शब्दात. म्हणजे जो 500 वर्षाचा जो प्रलंबित विषय होता, मोदी साहेबांनी खूपच म्हणजे खूपच छान काम केलेलं आहे.
खरंच म्हणजे एक आज हां हां चांगले चांगले
आणि दिवाळी आल्यासारखं वाटतंय. ही दिवाळी आताच नाही, ही दिवाळी आता वर्षानुवर्ष चालेल. आपल्याला आता 2 दिवाळ्या भेटतील, एक सोडून 2 दिवाळ्या भेटतील.
हां.
बस बस बस, जय श्रीराम.
मग दादा जय श्रीराम, जय जनार्दन.
बाकी काय जय जनार्दन माऊली.
काय वाटतंय, कसं वाटतंय?
भूतो न भविष्य अशी प्रभू श्रीरामाची मूर्ती स्थापन झाली आणि त्या जल्लोषात सर्व आनंदमय साजरा करताय.
हां हां.
प्रत्येक ठिकाणी मंदिरात प्रसाद वाटप चालू आहे. का प्रभू श्रीरामाची प्रत्येकाला आवड होती काही आले पाहिजे, आले पाहिजे, आणि जवळजवळ तो क्षण येऊन ठेपला.
हे अनोळखी व्यक्ती नाही भेटलेले, आपले मित्र आहे. <laughs> आणि ते डायरेक्ट समोर येताना दिसले, म्हटलं चला यांना पण आपण ब्लॉगमध्ये घेऊ.
जय श्रीराम.
सो गाईज, आता आपण रामकुंडावर ना गंगेवर गेलो. तिथं गेल्यानंतर काही लोकांच्या प्रतिक्रिया आपल्याला भेटल्या, त्यात काही आपले मित्र भेटले, भारी वाटलं. गर्दीतनं बाहेर निघालेलो, एवढी गर्दी आज पंचवटीत आहे, खतरनाक. आणि आता आपण आलो गोराराम मंदिरापासून, त्या मंदिरात पण खूप गर्दी होती. संध्याकाळी तिथं भजन संध्याचा कार्यक्रम आहे. जमलं आपल्याला इथं फिरायला येणं तर आपण येऊ 100%, कारण की संध्याकाळी मजा असणार आहे. नाना झेंडा लागल. हे कार्तिक स्वामी मंदिर. तर आपण काळाराम मंदिराच्या इथं, आणि काळाराम मंदिरात काय आज जायला भेटणार नाही, कारण की आज खूप गर्दी आलेली आहे. बजाज फायनान्सवाल्यांचा फोन आलेला आहे, एक मिनिट. हॅलो, हां हां, येतोय येतोय. नाना, सर्वात पहिले तुम्हाला जय श्रीराम. आज जय श्रीराम. आज प्राणप्रतिष्ठा निमित्त तुम्हाला हार्दिक शुभकामनाएं. अभी मैं ब्लॉग कर रहा हूँ, सो मेरे चैनल को सब्सक्राइब करो तुम पहले. हाँ, sunny aher vlogs नावाचं चॅनल पहिले सबस्क्राईब करा, मग आपण बघू लोन. हो हो, चालते चालते. जय श्रीराम. बजाज फायनान्सवाल्यांना पण सबस्क्राईब करायला लावलेलं आपण, काही विषय नाही. मग मम्मी कसं वाटतंय सांग तू.
अगदी छान वाटतंय. रामाची दिवाळी असल्यामुळं घराची साफसफाई वगैरे दिवाळीप्रमाणेच केलेली आहे, फराळाचं केलेलं आहे आणि संध्याकाळी आम्ही दिवे लावणार आहोत आणि राम दिवाळी साजरी करणार आहोत.
हा हा, दिवाळी साजरी करणार आहोत. मग आता कुठं? रामाचं मंदिर.
आता रामाच्या मंदिरात जरा फिरून येते.
सो गाईज, आता आपण आलोय गंगेवर. आता आपण होतो काळाराम मंदिराच्या इथं, तिथेही भरपूर गर्दी होती, त्यामुळे आपण त्या मंदिरात गेलो नाही. त्यानंतर आपण आलो कपालेश्वराच्या इथं, तिथेही भरपूर गर्दी होती. सो आता आपण आलोय गंगेवर, रामकुंडावर. इथं गेस what आपल्याला कोण भेटलं असं? प्रणव शिकरे, मी त्यांचे मित्र,
सीताराम, विश्वनाथ वाघेरकर.
आणखीन एक जण आहे आपल्यासोबत आपल्या आजच्या व्लॉगमध्ये, दर्शन.
आता बजरंगबली, आपल्याला पहिले बजरंगबलीचं दर्शन घ्यायचं होतं, बजरंगबली सोबत फोटो काढायचा होता, पण इथे आता गर्दी एवढी आहे, बजरंगबलीचं दर्शन काही आता करणं शक्य दिसत नाही.
इथं मोठे बजरंगबलीचं दर्शन. हां हां हां, तर मग आता आपण दर्शन नंतर घेऊ, काय विषय नाही. पण माझं असं म्हणणं आहे, इथून पुढचा व्लॉग प्रणव शिकरेने केला पाहिजे.
मग मित्रा, कसं वाटतंय तुला आज पंचवटीमध्ये येऊन?
मला एकदम भारी वाटतंय. माझा मित्र भेटलेला आहे खूप दिवसानंतर, जवळजवळ 2 महिन्यानंतर भेटलेला आहे.
काय विषय?
आणि कसं सांगू तुला आता, <laughs> तिथं पब्लिकने काही स्लोगन लिहिलेलं आहे, लोकांच्या पब्लिकच्या जनजागृतीसाठी तिथं स्लोगन लिहिलेलं आहे, ते आपण पहिले कॅप्चर करू आपल्या कॅमेऱ्यात.
नको सांगू, जाऊ दे.
त्यानंतर मग बघू काय करता येईल. तिच्या आईच्या गावात. अरे आता करायचं तर करूनच टाकू. चला.
हनुमान की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आपल्या आपल्या
जय जय करवीर बजरंगी, हर हर महादेव, सियावर रामचंद्र की.
महादेव चंद्र की जय.